कर्नाटकातील हिप्परगी धरणाचे दरवाजे बंद ठेवल्यानं राजापूर तेरवाड बंधारे पाण्याखाली गेल्याचा दावा कृष्णा महापूर नियंत्रण नागरिक कृती समितीने केला आहे. कृष्णा नदीतील पाण्याचा फुगवटा रोखण्यासाठी हिप्परगीचे दरवाजे 31 ऑगस्टपर्यंत उघडेच ठेवण्याची मागणी केली आहे. या संदर्भात कोल्हापूरचे जिल्हाधिकारी, पाटबंधारे विभाग व कर्नाटक सरकारला पत्र दिलं आहे. पत्रात म्हटलं आहे की सांगली कोल्हापूरचा संभाव्य महापूर रोखण्यासाठी पावसाळ्यात कृष्णा नदी अखंड प्रवाहित राहणं आवश्यक आहे. कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात 7 जून रोजी महापूर नियंत्रण समितीची बैठक झाली होती. त्यावेळी पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता व आपत्ती व्यवस्थापन विभागाचे अधिकारी उपस्थित होते. त्यावेळी हिप्परगी धरणाचे दरवाजे 31 ऑगस्टपर्यंत खुले ठेवून संपूर्ण विसर्ग पुढं सोडण्याचा निर्णय झाला होता. या संदर्भात पाटबंधारे विभाग पुढील आवश्यक कारवाई करेल असंही ठरलं होतं. मात्र आज मितीस धरणाचे 22 पैकी 16 दरवाजे बंद आहेत. धरणात 21,000 क्युसेक क्षमतेचं पाणी जमा होत आहे. उघडलेल्या 6 दरवाजातून 12,000 क्युसेक विसर्ग होतोय. धरणाची सध्याची पाणी पातळी 522.60 मीटर आहे. धरणातील पाण्याच्या फुगवट्यामुळं राजापूर व तेरवाड बंधारे पाण्याखाली गेलेत. पाणलोट क्षेत्रातील पावसामुळे कोल्हापुरातील राजाराम बंधाराही पाण्याखाली जाऊन वाहतूक थांबली आहे. पाटबंधारे खात्याच्या अकार्यक्षम कारभारामुळे 30 जून रोजीच ही स्थिती उद्भवली आहे. अलमट्टी 517 खालीच ठेवा. हवामान खात्याने यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस वर्तवला आहे. त्यामुळे संभाव्य संकट टाळण्यासाठी हिप्परगी धरणाचे दरवाजे खुले करण्यासाठी कार्यवाही करावी. त्यामुळे पाण्याचा विसर्ग पूर्ण क्षमतेनं होऊ शकेल. अलमट्टीची पाणी पातळी 31 ऑगस्टपर्यंत 517 मीटरपेक्षा कमी राहील याची दक्षता घ्यावी असं सांगितलं. सांगली प्रतिनिधी, Marathi S news.